नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका प्रेक्षकांच्या चांगलीच आवडतीची मालिका आहे. आता ह्या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत की देशमुखांच्या घरी जीवा व काव्याची मैत्रीण अनिशा आलेली असते. तिला जीवा व काव्याच्या अगोदरच्या नात्याबद्दल माहिती असतं आणि तिला वाटत असतं की जीवाचं लग्न काव्यासोबतच झालं आहे आणि असं समजूनच ती सगळ्यांशी बोलू लागते. नंदिनी तिला म्हणते की तू जीविका ना? तेव्हा ती म्हणते की जीविका नाही, मी अनिशा आहे. एवढ्यात जीवा व घरचे सगळेजण तिथे येतात आणि जीवाला आलेले बघून ती त्याला कॉंग्रॅच्युलेशन असं म्हणते. तेव्हा जीवा घाबरूनच तिच्याकडे बघू लागतो. तेव्हा अनिशा जीवाला म्हणते की हा बुके मी तुझ्यासाठी नाही आणला बरं का, हा मी काव्या मॅडमसाठी आणला आहे, कारण तुला तर माहितीच आहे ना की काव्याला फुलं किती आवडतात ते. अनिशाच्या तोंडून असे शब्द ऐकून घरचे सगळेजणच विचारात पडतात आणि जीवाकडे बघू लागतात. घरच्यांना वाटायला लागतं की जीवाला काव्याबद्दल एवढं सगळं कसं काय माहिती आहे, त्यांची तर आधी ओळख पण नव्हती. अनिशाच्या तोंडून आता भलतंच काहीतरी निघेल की काय या विचाराने जीवा घाबरूनच जातो. जीवा तिला गप्प बस असं म्हणत खुणकावत असतो, पण अनिशाची बडबड मात्र चालूच असते. अनिशा पुढे म्हणते की तू अगोदर काव्याला बोलव, मला बघू तर दे की ती लग्नानंतर कशी दिसते ते. अनिशाच्या अशा बोलण्यामुळे आता घरचे सगळेच तिच्याकडे आणि जीवाकडे बघू लागतात. आता अनिशाच्या येण्याने जीवा व काव्याच्या अगोदरचं प्रेम प्रकरण घरच्या समोर उघड होईल का हे बघणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांच्या नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.